सामाजिक उपक्रमांचा महामेळावा राबवून सभापती संदेश ढोणे यांचा वाढदिवस साजरा. पालघर जिल्हा परिषदेचे विद्यमान बांधकाम व आरोग्य सभापती श्री संदेश अशोक ढोणे यांच्या वाढदिवसानिमित्त महारक्तदान शिबिर, दिव्यांग साहित्य वाटप, आयुष्यमान भारत कार्ड शिबिर असे समाज उपयोगी उपक्रम राबवण्यात आले. सांस्कृतिक भवन, पाली, तालुका वाडा येथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात एकशे सात रक्तदात्यांनी रक्तदान केलं. यामध्ये संदेश ढोणे यांनी स्वतः रक्तदान करून रक्तदात्यांना प्रोत्साहित केलं. एकोणसाठ दिव्यांग व्यक्तींना कृत्रिम हात, कृत्रिम पाय, व्हीलचेअर, कुबडी, वॉकर इत्यादी साहित्यांचा लाभ घेण्यात आला. तसेच एकशे चौसष्ट व्यक्तींना मोफत आयुष्यमान भारत कार्डचं यावेळी वाटप करण्यात आलंय. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या माध्यमातून मागील अठरा वर्षांपासून आरोग्य, शिक्षण, महिला सक्षमीकरण, रोजगार, कृषी अशा अनेक विविध सामाजिक उपक्रमातून समाजसेवा केली जाते. जिजाऊ परिवारातील सदस्य हे अशा प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवून आपल्या वाढदिवसाचा आनंदोत्सव साजरा करत असतात. आयोजक जिजाऊ संस्था व सभापती संदेश ढोणे यांची सामाजिक तळमळ पाहता ठाणे व पालघर जिल्ह्यात अनेक गरजूंना त्यांच्याकडून नियमित मदत होत असते, असे खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी कार्यक्रम प्रसंगी बोलताना कौतुक केलंय. हेमांगीताई पाटील, महेंद्र ठाकरे, डॉक्टर संतोष चौधरी, डॉक्टर गिरीश चौधरी यांनी सदर उपक्रमाबाबत कौतुक केलंय. या उपक्रमात कुटीर शहा रुग्णालय, रक्तपेढी, जव्हार रत्न निधी चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई, वैभव ढोणे, रोशन भोईर तसेच जिजाऊ सोशल टीम वाडा यांचे विशेष सहकार्य लाभले. सदर कार्यक्रमास डॉक्टर हेमंत सावरा, खासदार पालघर लोकसभा, संदीप पावडे, सभापती कृषी व पशुसंवर्धन, हेमांगीताई पाटील, जिल्हाध्यक्ष महिला सक्षमीकरण पालघर, महेंद्र ठाकरे, लोकसभा अध्यक्ष पालघर जिजाऊ संघटना, डॉक्टर गिरीश चौधरी, उपसरपंच ग्रामपंचायत कुडूस, डॉक्टर संतोष चौधरी, जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद पालघर, जावेद शेख, मोखाडा तालुका अध्यक्ष जिजाऊ संघटना, डॉक्टर विजय ठक्कर, तालुका वैद्यकीय अधिकारी वाडा, डॉक्टर निंबाळकर, तालुका वैद्यकीय अधिकारी विक्रमगड, रवींद्र खुताडे, प्रथम नगराध्यक्ष विक्रमगड नगरपंचायत, मनोज वाघ, नगरसेवक विक्रमगड नगरपंचायत, किशोर पवार, सरपंच खुपरी ग्रामपंचायत, दिनेश कोदे, सरपंच सारशी ग्रामपंचायत, स्वातीताई सहारे, सरपंच वासुरी ग्रामपंचायत, आझाद अधिकारी, उपसरपंच खरिवली ग्रामपंचायत व इतर मान्यवर उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.